चला, एक चित्र वॉचिंग आली आपल्या व्हिडिओला. चला, एक चित्र वॉचिंग आली आपल्या व्हिडिओला. सचिन हे, हॅलो सचिन भाई. थोडं लेट इन रिप्ले, 10 सेकंद. 10 सेकंद लेट इन. युट्यूबचं जरा लाईव्ह जरा थोडंसं हे. चार जण बघत आहेत. असं चालू आहे लाईव्ह. थोडी प्रॅक्टिस होती ना आपली, लाईव्ह येण्याची प्रॅक्टिस होती ना. काय नाही, जेवण करून बसलोय. तू काय करतो? आज पेढे कमी पडले तर ऑफिसला आहे ना? दोन खाल्ले पेढे, दोन. 18 जण लाईव्ह, 18 जण. बरं वाटलं, 18 जण लाईव्ह बघतात ते. हा, उद्या ना अजून उद्या. उद्या तर वेगळी पार्टी भाऊ, उद्या वेगळी पार्टी. उद्या आहे जरा, उद्या कळन तुला.
साहेबाजी हा. हा काय म्हणतोय सुलतान HP कर्दी. 28 जण झाले परत. मस्त मस्त राहुल यादव मस्त. Thank you. असंच हसत राहायचं भाई, ऐसे हसते रहने का. Good evening, good evening brother. मैं अहमदनगर अहिल्यानगर से हूँ, अहिल्यानगर. जॉब भी करता हूँ और बिजनेस नहीं है भाई कुछ. बिजनेस था 2-3 साल पहले, अभी नहीं. <laughs> महेश मुळे जेवला का तू? 17 जण झाले आता, 17 जण कमी झाले आता जरा थोडीशी, काय अडचण नाही. Thank you sir. Sir बीर नको म्हणू रे, भाऊ आहे तुझा मी.
10 मिनिटं थांबायचं अजून, 10 मिनिटं मोजून लाईव्ह. हे काय पाठवलं emoji? Good job, thank you, thank you, good job. Like कर स्ट्रीमला, लाईक कर, चल. लाईक करून जा आणि झोप. 6 जण अजून. काय बोलू, जर बोललं तर बोलू ना. उद्या? उद्या नाही, शनिवारी किंवा रविवारी येईन, मारन चक्कर तिकडं. काल भेटला ना तो, काय मग उद्या काय? काल भेटला तुम्हाला, घरी आलता रात्री तू. तुझ्या पप्पाचा फोन आलता सकाळी मला. फादरला बोललो होतो सकाळी ये म्हणून, म्हणजे पप्पाने दाखवलं असतं त्यांना घर, पण फादर आलेच नाही तुझे वाटतं.
नाही, Live बोलता नाही यायचं तुला आज. फोन कर मला तू, मग बोलते हो. पण आता नको फोन करू, आता Live आहे मी. चला 3 जण झालेत, कमी झाले आता Live. जे कोणी पाहत असेल त्यांनी कमेंट करा, त्याचं नाव घेतो मी वाटलंच तर. 4 जण आहेत, कोण आहेत माहित नाही मला. 2 <laughs> लगेच गायब झाले, एक जणच पाहतोय आता. चलो एंड करतो आता मी.